सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने 1 ऑगस्ट 2024 रोजी महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. त्यांनी राज्यांना SC आणि ST गटांमध्ये उपश्रेणी तयार करण्याची परवानगी दिली आहे. ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना आरक्षणात प्राधान्य मिळायला हवे. या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली असून भारत बंदची हाक देण्यात आली आहे. याबाबत उत्तर नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत काय म्हणाले ते बघा.
गेल्या 1 ऑगस्टला देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाबद्दल जो निर्णय या ठिकाणी दिला, तो निर्णय भारतीय संविधानाला छेद पाडणारा असा तो निर्णय या ठिकाणी आहे. याचे पडसाद संपूर्ण देशात आणि राज्यात मोठ्या प्रमाणात पडलेत की जेव्हा या देशातील सरकार, मोदींची सरकार भारतीय सेवेमध्ये IAS IPSच्या जागा ज्या आहेत त्या ज्या UPSCच्या माध्यमातून भरल्या जातात त्या लॅटरल एंट्रीने भरतात आणि नोकऱ्या उपलब्ध नाहीत, कंत्राटी कामगाराच्या माध्यमातून जागा भरल्या जातात. ज्या ठिकाणी आरक्षण नाही ते एक आरक्षण संपवण्याचा घाट घालतात आणि दुसरीकडे सर्वोच्च न्यायालय आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या लोकांना आरक्षण मिळालं नाही त्या लोकांना आम्ही सेपरेट कॅटेगरी करून, सब कॅटेगरी करून त्यांना आरक्षण देऊ अशा प्रकारचा निर्णय करतात. त्या ठिकाणी क्रिमी लेअर लावण्याचं सांगलं जातं. त्या ठिकाणी ज्या पिढीने आरक्षणाचा लाभ घेतला त्याच्यानंतरच्या पिढीला आरक्षण देणार नाही, असे जे मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत हे मुद्दे सर्वस्वी आरक्षणाला तडा जाणारे, या आरक्षणाच्या या निर्णयाच्या माध्यमातून जाती जातीमध्ये वैमनस्य निर्माण करणारे, संघर्ष निर्माण करणारे असल्या कारणानं आम्ही भारत बंदचा कॉल येत्या 21 ऑगस्टला या ठिकाणी दिलेला आहे. माझं आपल्या माध्यमातून राज्यातील समस्त जनतेला, आंबेडकरी जनतेला, दलित आदिवासी बांधवांना निवेदन आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी व्हावं भारत बंदच्या, आणि आपल्या अस्तित्वाची लढाई अखेरपर्यंत लढण्यासाठी सज्ज व्हावे, या देशाचं संविधान वाचवावं ही विनंती आपल्या माध्यमातून करतो आहे.